परभणी शहरामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये ज्या घटना घडल्या त्या संदर्भामध्ये एकूण आठ गुन्ह्यांची नोंद आत्तापर्यंत झालेली आहे आणि याच्यामध्ये पन्नास लोकांना आत्तापर्यंत अटक करण्यात आलेली आहे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला हे गुन्हे नोंद आहेत आणि ह्या एकंदर प्रकारावरून काल शहरामध्ये जी परिस्थिती होती तर दुपारनंतर त्याच्यामध्ये नॉर्मल सी आलेली आहे सध्या शहरामध्ये शांतता आहे आमची सर्वत्र पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट हे नेमलेले आहेत त्याचबरोबर एस आर पी एफची जी एक उमक आहे ती देखील आता आम्हाला म्हणजे कालपासूनच अवेलेबल झालेली आहे आणि एकंदरीत ही सर्व परिस्थिती आता शहरामध्ये शांत आहे एकूण आठ एफ आय आर दोन्ही दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या त्या घटनांचा याच्यामध्ये समावेश आहे रात्रीच्याला कुंबिंग ऑपरेशन पोलिसांकडून केलं गेलं महिलांना मारहाण केली गेली असे आरोप प्रकाश आंबेडकर सचिन खरात आणि इतर दलित नेत्यांनी केले आहे काल ही परिस्थिती नियंत्रणात आणताना पोलिसांनी काही लोकांची धरपकड केली आणि त्याच्यामध्येच हे पन्नास लोक आम्ही अटक केलेले आहेत याच्यामध्ये रात्रीच्या वेळेस पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन केलं आणि कार्यकर्त्यांना अटक केली अशा प्रकारे काही घटना घडलेल्या नाहीत रात्री ही परिस्थिती नियंत्रणात आणतानाच हे सगळे लोक आम्ही अटक केलेले होते रात्रीच्या वेळेस कुठलंही कॉम्बिंग ऑपरेशन पोलिसांकडून आयोजित करण्यात आलेलं नव्हतं महिलांचा त्याच्यामध्ये समावेश आहे सर हे सर्व लोक सध्या अटकेमध्ये आहेत नवा मोंढा या ठिकाणी यातला एक गुन्हा दाखल झालेला आहे

आ, हे प्रिया जे आहे ते डिसिक्रेट केलं त्या इस्मावरती एक गुन्ह्याची नोंद आहे त्याला मारहाण करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात आणखी एक गुन्ह्याची नोंद आहे असे तीन गुन्हे पहिल्या दिवशी दाखल आहेत आणि दुसऱ्या दिवशी ज्या काही घटना झाल्या काही ठिकाणी रास्ता रोको झाले काही गाड्या फोडण्यात आल्या त्याचबरोबर काही महत्त्वाच्या बाजारपेठामध्ये जे काही सी सी टी व्ही कॅमेरे आणि दुकानांचे बोट फोडण्यात आले एकंदर अनलॉफुल असेंब्ली आणि पब्लिक प्रॉपर्टीचे डॅमेज अशा अनुषंगाने काल पाच गुन्ह्यांची नोंद आहे असे एकूण आठ गुन्हे आहेत आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण पन्नास लोकांना ही अटक झालेली आहे कलम कोणती लावलेली आहे वेगवेगळी कलम आहेत मी सांगितल्याप्रमाणे सर्वसाधारणपणे मी आपल्याला हेड सांगितले आणि वेगवेगळ्या कलमांच्या खाली आ, हे आठ गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये अनलॉक असेंब्ली डॅमेज टू पब्लिक प्रॉपर्टी या खालच्या वेगवेगळ्या वेड़ कायद्याखाली हे गुन्हे आम्ही नोंद केलेले आहेत दंगलीच्या गुन्ह्याचा काही समावेश नाही दंगल आहे ना अच्छा। सर काय परिस्थिती आपल्याला जाणवली दोन दिवसामध्ये दुपारपर्यंत शांततेत सुरू असलेलं आंदोलन एकदम हिंसक कसं झालं काल परभणी शहरामध्ये बंदचं आयोजन होतं त्याचबरोबर काही तालुक्यांच्या का ठिकाणी देखील बंदचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या त्या ठिकाणी जे आंदोलक आहेत ते तहसीलदारांना निवेदन देण्याचा त्यांचा कार्यक्रम होता परभणी शहरामध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचं त्यांनी निश्चित केलेलं होतं या संदर्भामध्ये जे काही मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे येत होते तर त्यातल्या काही लोकांनी हे कृत्य केलेलं आहे आणि त्याच्यावरून हे जे पुढचे जे प्रकार मी आता विषद केले ते प्रकार शहरामध्ये घडले एकंदरीत सर सोशल मीडियावर असंख्य व्हिडिओ व्हायरल झालेले आहे एका एका मध्ये असंख्य जण तोडफोड करत असताना दिसत आहे तर आपल्याकडे ते आरोपीची संख्या वाढणार आहे का आतापर्यंत आमच्याकडं प्रत्यक्ष परिस्थिती हाताळताना आम्ही पन्नास लोकांना ताब्यात घेतलेला आहे त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अटकही केलेली आहे याच्यामध्ये शहरामध्ये विविध ठिकाणी या घडलेल्या ज्या घटना आहेत त्या अनुषंगाने वेगवेगळ्या आम ठिकाणी आमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे उपलब्ध आहेत आणि ह्या सगळ्या सी सी टी व्हींचं जे चित्रीकरण आहे ते पोलीस तपासामध्ये हस्तगत करतायत त्याच्यामध्ये जे कोणी लोक याच्यामध्ये निष्पन्न होतील त्या सर्वांना आम्ही ह्या uh, घडलेल्या प्रकाराबाबत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू संबंधितांना अटक करू आज व्यापाऱ्यांनी एक चर्चा केली सर्व व्यापाऱ्यांशी बोलून की परभणीमध्ये जे झालं त्याला पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी जबाबदार आहेत आणि त्यांना जोपर्यंत त्यांची बदली केली जात नाही आणि आम आमचं नुकसान मिळत नाही तोपर्यंत बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे वाटते सर याच्यामध्ये की जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांचा तर विषय नाही पण पोलीस अधीक्षक किंवा पोलीस इथं कमी पडले म्हणून या घटने नाही याच्यामध्ये जे काही घटना घडलेली आहे काल मार्केटमध्ये विशेषतः जे व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे स्पेशली बाजारपेठ तर बंद होती पण दुकानाबाहेरचे बोर्ड आणि सी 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 टी व्ही कॅमेरे हे याच्यामध्ये टार्गेट झालेले आहेत तर हे सर्व जे व्यापारी आहेत ते सध्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची बैठक जिल्हाधिकारी यांच्यासोबत सुरू आहे एकंदरीत त्यांच्या ज्या काही त्यांचं जे काही नुकसान आहे त्या संदर्भामध्ये त्या विषयाची मांडणी ते जिल्हाधिकाऱ्यांकडे करतायत आणि ह्या बैठकीचा बैठकीच्या समाप्तीनंतर त्याचा जो काही वृत्तांत आहे तो आपल्याला कळवला जाईल घटना घटनेचा जा उद्देश त्यानंतर उद्घटन परिस्थिती त्याच्या सहभागातले लोक या सगळ्या संदर्भात आणि आता मागणी होते वेगवेगळी चौकशी करावी व्यापारी सुद्धा सगळे म्हणतात की कलेक्टर आणि एसपी ज्याला जबाबदार आहे या सगळ्या संदर्भातल्या चौकशीसाठी काही समिती नेमणार आहात किंवा त्या काही सूचना आलेल्या आहेत किंवा तुम्ही स्वतः घेऊन या सगळ्या चौकशीबद्दल काय परवा जी घटना घडली त्याच्या अनुषंगाने त्या दिवशी जमलेला जमाव आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे देखील त्यांनी धाव घेतलेली होती त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांशी देखील त्यांची चर्चा झाली आणि नंतर तो जमाव आ... त्या ठिकाणाहून डिस्पर्स झाला अर्थात जाताना एक दोन गाड्यावरती त्यांनी दगडही मारले होते काही लोक रेल्वे स्टेशनकडे देखील गेलेले होते त्या ठिकाणी एक गाडी सुटण्यासाठी पंधरा वीस मिनटाचा अवधी देखील जास्त गेलेला होता परंतु ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अशा कुठल्याही घटनेची नोंद नव्हती बंद देखील शांततेमध्ये सुरू होता अचानकपणे निवेदन देण्यासाठी लोकां येणाऱ्या लोकांकडून हा प्रकार झाला आणि ह्या घटना थोड्याशा स्कॅटर्ड झालेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं परिस्थिती हाताळण्यासाठी काहीसा काहीसा जो विलंब आहे तो निश्चितपणे झालेला दिसतो कारण वेगवेगळ्या ठिकाणी घटना झाल्यामुळं पोलिसांना देखील अनेक ठिकाणी रिस्पॉन्स द्यावा लागला परंतु निश्चितच ही परिस्थिती पोलिसांनी अल्पावधीमध्ये आटोक्यात आणलेली आहे या संदर्भामध्ये काही पोलीस देखील याच्यामध्ये दे जखमी आहेत आमचे एक उपाधीक्षक आणि नऊ पोलीस अंमलदार याच्यामध्ये किरकोळ जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती देखील उपचार आता सुरू आहेत या सगळ्यांच्या चौकशी संदर्भात काही एस आय टी नेमणं किंवा काही अधिकाऱ्यांची नेमणूक करणं किंवा असं काहीतरी होणार आहे का चौकशी होणार आहे का तशावरून मुंबईवरून किंवा तुमच्या आयजी म्हणून तुमच्याकडून काही सूचना अशा काही सूचना नाहीत चौकशी नाही होणार आहे नाही नाही असं असं काही नाहीये जे काही गुन्हे घडले त्याच्या संदर्भाने आपण त्याचा तपास करतो आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी आहेत आपण विचारल्याप्रमाणे याच्यामध्ये काय कॉन्स्पिरसी होती काय ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोहा आम्हाला ह्या सगळ्या गुन्ह्यांचा तपास संपल्यानंतर आपल्यासमोर मांडता येईल झोडफोड करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यासाठी सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल होत बरोबर आहे सोशल मीडियावरचे जे काही व्हिडिओ आहेत काही कॉमेंट्स आहेत त्याचबरोबर शहरामध्ये सर्वत्र सी सी टी व्ही आहेत काही सी सी टी व्ही जरी फुटले असले तरी त्याचे तीव रेकॉर्डिंग शाबूत आहे आणि या सगळ्या गोष्टींचा जो उपयोग हो आहे हा पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला होईल